महाराष्ट्र राज्य अन्नदाता सेवा केंद्रामार्फत आम्ही जवळपास 600 ते 700 PROच्या मार्फत बाबासाहेब सुतारे या ग्रस्तांनी छत्रपती शिवाजी महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अशी एक संस्था आणून गोरगरिबांना 1100 रुपयात 1 क्विंटल धान्य देतो आणि 2000 रुपयात तुम्हाला शिलाई मशीन देतो, सायकल देतो आणि गोरगरिबांना, म्हाताऱ्यांना, वयस्करांना पेन्शन देतो म्हणून असे 1200-1200 रुपये जमा करून असे आम्ही जवळपास 700 ते 800 PROचे पैसे जमा करून काही मर्यादेमध्ये काही लोकांना अगोदर अगोदर त्यांना माल, धान्य वगैरे, गहू, तांदूळ आणून दिले. त्यामुळं आम्हाला विश्वास आला की त्यानंतर आम्ही भरपूर असे PROनी पैसे करून त्यांना जमा करून दिले. त्यानंतर त्यांनी ते पैसे जमा करून एकदम फरार झाले. नंतर त्यांच्यावर केस दाखल झाला वजिराबाद पोलीस स्टेशनमध्ये. त्यापासून त्यांना काय आत्तापर्यंत अटक केली नाही. जवळपास आम्हाला एक 3 महिन्याच्या जवळपास इथं चालू आहे आमचं धरणे आंदोलन, तरी पण त्यांचा काही आतापर्यंत काही सूड लागला नाही आणि आम्हाला बी आणि काही न्याय भेटला नाही. त्या संदर्भात आम्ही जोपर्यंत त्यांना पकडून आम्हाला सर्वांचे पैसे देवावे, गव्हर्मेंटने एवढी आम्हाला मदत करावी अशी आम्हाला त्यांना गव्हर्मेंटला अशी आमची हात जोडून त्यांना विनंती आहे.